नमस्कार मित्रांनो, समोरची mutton thali बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. ही कंदुरी mutton thali आहे आणि ही मिळते हॉटेल संदीप या ठिकाणी. श्रीरामपूर ते राहुरी या मार्गावरील ही हॉटेल आहे. तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता. या हॉटेलचं वैशिष्ट्य काय आहे, इथे आल्यानंतर जे कंदुरी मटण असतं ते कशा पद्धतीनं बनवलं जातं, याविषयीची अधिक माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार सर, माझं नाव संदीप राजेंद्र साळवे, राहणार ब्रह्मगाव वाड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. सर, मी 2019 साली हॉटेल चालू केलं. कंदुरी मटण स्पेशल आहे आपलं. लोक मटण खाण्यासाठी फार लांबून येतात इथं येतात.
मटण हे कशा पद्धतीनं तुम्ही कंदुरी मटण
सर, घरगुती काळा मसाल्यात मटण बनवलं जातं आपण चुलीवरती.
दररोज साधारण तुम्हाला किती मटण लागतं इथे?
सर, आम्हाला रोज एक 5-6 बोकडे लागतात, रविवारी 10 लागतात सर.
तर कंदुरी मटण हे ग्रामीण भागातील अनेकांना माहीत आहे.
हो, येस सर.
तुमच्याकडची कशी पद्धत आहे बनवण्याची?
सर, आपली घरगुती पद्धतीनं पाट्यावर जो आपण काळा मसाला बनवतो का त्या पद्धतीनं बनवलेला काळा मसाला ते कंदुरी मटण आहे सर.
बरं, म्हणजे तुम्ही सगळे मसाले वगैरे घरीच तयार करता?
घरगुती काळा काळा मसाला ते. हो, घरीच तयार करतो सर, मीच तयार करतो कंदुरी माझ्यातून.
अच्छा.
2013 ते 2019 हॉटेलमध्ये कुक होतो.
हं.
लॉकडाऊन पडल्यानंतर मग घरी चालू केलं होतं छोटं पार्सल व्यवस्था.
हं, हं.
त्याच्यातून चांगला रिस्पॉन्स भेटल्यानंतर असं वाटलं आपण रस्त्याला कुठेतरी हॉटेल टाकलं पाहिजे. मग तिथं जागा सोडली बेलापूर ते राहुरी रोडला, तिथं हॉटेल पहिलं सुरुवातीला चालू करताना 3 गुंठे होतं, व्यवस्थित चालू झालं.
हं. हं.
आता हॉटेल जवळजवळ 12 गुंठ्यामध्ये आहे. आपली स्पेशल mutton thali आहे हॉटेलची. याच्यामध्ये भाजी असते, भाजीमध्ये 5 पीस असतात, सूप असतं, उकड मटण उकड असतं, राईस असतं, बॉईल असतं, सुकटची चटणी असते, बाजरीची भाकर असते, ज्याला लागेल त्याला बाजरीची भाकर आहे, तंदुरटी म्हणा तंदुरटी आहे, चपाती म्हणा चपाती, चिकन थाळी आहे, फिश थाळी आहे, अंडा थाळी आहे.
बरं.
mutton thali 300 रुपये आहे, चिकन थाळी 250 रुपये आहे, मच्छी थाळी 250 रुपये आहे, फिश थाळी 300 रुपये आहे.
फॅमिलीसाठी इथे वेगळी स्वतंत्र व्यवस्था आहे, AC room आहे. इथे तुम्ही मस्तपैकी आनंदानं जेवू शकता. त्याच्या पाठीमागं एक झोपडीसारखं प्रत्येकाची असे वेगवेगळे झोपड्या तयार केल्या आहेत. तिथे तुम्ही 4-5 मित्र बसून मस्तपैकी निवांतपणे जेवण करू शकता. आजूबाजूला पिकं आहेत, बाजूलाच प्रवरा नदी आहे, त्यामुळे इथे जो परिसर आहे अतिशय बागायती आहे. श्रीरामपूर ते राहुरी हा फार काही मोठा मार्ग नाही किंवा जिल्ह्यांना जोडणारा मार्ग नाही, तरीसुद्धा 7 ते 8 बोकड तुमच्याकडे कसं काय हे होतात?
हो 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 हो. त्याचा मेन मुख्य कारण असं का सर, आम्ही खेड्यातूनच बोकडे घेतो आम्ही स्वतः वैयक्तिक, आणि हॉटेल समोरच कापतो सर.
बरं.
आम्ही हॉटेल समोरच बोकडे कापतो आणि लगेच पूर्ण आपला बोकड्या पूर्ण चुलीवरच शिजवतो आपल्या इथं कस्टमर समोर.
आपण इतर हॉटेलमध्ये जर गेला तर तिथे तुम्हाला मध्ये एंट्री नसते, परंतु तुम्ही या जर हॉटेलमध्ये गेला तर तुम्ही डायरेक्ट किचनमध्ये जाऊ शकतात आणि आपला जो स्वयंपाक आहे तो कसा तयार होतो आहे, कोण तयार करतं आहे हे सुद्धा आपल्याला दिसतं. म्हणजे अतिशय खात्रीशीर तुम्ही इथे जेवण करू शकता आणि याचमुळे इथे या भागातले अनेक जे खवय्ये आहेत ते इथे जेवण करण्यासाठी येतात. म्हणजे सर्वसामान्य शेतकरी असो, कामगार असो की मोठा अधिकारी असो, डॉक्टर असो, वकील असो, ते या ठिकाणी जेवायला येतात आणि विशेष म्हणजे फॅमिलीसह येतात. इथे मोठ्या मोठ्या पार्ट्यासुद्धा होतात. फॅमिलीसह येणाऱ्यांसाठी आपल्याकडे अजून काय वेगळी सुविधा आहे?
सर आहे, फॅमिलीसाठी गार्डन आहे, फॅमिलीसाठी AC hall आहे, मागं गार्डन आहे सेपरेट फॅमिलीसाठी, मागं कोप्या आहे जेंट्ससाठी.
अच्छा, बरं.
आपण सर पहिलं आपण गाव, आपण आपला एरियाच म्हणजे नाही का गावात, खेडेगावात असल्यामुळं असं वाटलं का आपण काहीतरी युनिक केलं पाहिजे नाही का, वेगळं काहीतरी.
खेड्यात एखाद्या लोकांना. तर मी बऱ्यापैकी हॉटेल हिंडलो सर, बऱ्यापैकी ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन दिसल्या. तर त्याला मला असं वाटलं पाहिजे आपण पण काहीतरी वेगळं केलं पाहिजे आपल्या गावातील लोकांना काहीतरी वेगळं असं. त्यासाठी झोपडी असेल.
अशा पद्धतीने तुम्ही हे तयार केलं.
हो सर, हां, गार्डन झोपडी असं.
बरं. तर मित्रांनो, तुम्ही या हॉटेलला जरूर भेट द्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. या मार्गाने जर तुम्ही जात असाल तर इथे अवश्य जेवण करा. इथे तुम्हाला व्हेजमध्ये, नॉन व्हेजमध्ये सर्व प्रकारचे जे खाद्यपदार्थ आहेत ते मिळतात. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. या भागातले लोक तर येतातच, परंतु काही ना काही कामानिमित्त जर तुम्ही इकडून गेलात, महाराष्ट्रातील कुठलाही व्यक्ती या भागातून जात असेल तर तुम्ही हॉटेल संदीप जी आहे ही श्रीरामपूर ते राहुरी या मार्गावर आहे. बेलापूर खुर्द या गावाजवळच आहे.
हो सर.
प्रवरा नदीच्या नंतरच ही हॉटेल लागते. तर या हॉटेलला तुम्ही एकदा जरूर भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
Thank you.